स्वतःला 96 कुळी मराठा ते म्हणले आणि रडत बसले. 96 कुळी मराठा रडणारे नाही, लढणारे मराठे आहेत. तर आज मला सुद्धा एक चॅलेंज करायचं आहे. करू का? करू का? जसं त्यांनी 10 वर्षापूर्वी अमल साहेबांना चॅलेंज केलं, तसं मी सुद्धा आज त्यांना चॅलेंज करतो. ह्या विधानसभा मतदारसंघात नाही, ह्या लोकसभा मतदारसंघात नाही, या जिल्ह्यात नाही, संपूर्ण महाराष्ट्रामधला कुठलाही जिल्हा निवडा, कुठल्याही जिल्ह्यातल्या कुठल्याही चौकात तुम्ही एका बाजूला आणि मी एका बाजूला, तुमच्याकडे किती लोक येतात आणि माझ्याकडे किती लोक येतात बघूया. पण एक फरक आपण सगळ्यांनी समजून घ्या. 2014च्या भाषणात जी घमंड होती, जी माज होता, जी मस्ती होती, ती माझ्यामध्ये नाही, ते माझे संस्कार नाही, ते माझे शिकवण नाहीत. आजपर्यंत जे काही प्रेम लोकांचं मिळवलं आहे ते माझं प्रेम देऊन मिळाले, हे अभिमानाने तुम्हाला सर्वांना मी सांगतो. आणि हे सर्व गोष्टी सांगत असताना स्वतःला 96 कुळी मराठा ते म्हणले आणि रडत बसले. 96 कुळी मराठा रडणारे नाही, लढणारे मराठे आहेत. त्याचबरोबर आता वक्तव्य सर्व मुन्ना साहेबांवरती चालू आहे. हे लोक आपल्याला, आम्हाला हे लोक महिलांचा सन्मान शिकवणार. ज्या खासदार धनंजय महाडिक साहेबांनी माझी आई अरुंधती महाडिक असेल, ज्या महिलांचा सन्मान केला, ज्या महिलांसाठी काम केलं, मागच्या 25 वर्षासाठी महिलांसाठी केलेले कष्ट 25 सेकंड व्हिडिओ क्लिप दाखवून मिटवता येत नसतंय. आणि हे आता काकांचं झालं, आता पुतण्यांचं पण ऐका. 2019मध्ये ठीक आहे, काँग्रेसमधनं ते दक्षिणचे आमदार झाले. लोकांना वाटलं एक युवा आमदार झालेत, एक नवीन नेतृत्व, एक नवीन विचार घेऊन या मतदारसंघामध्ये येतील. पण त्यांच्या काकांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांनी सुद्धा 5 वर्ष तसेच वाया घालवली. त्यांचा 2019चा जर जाहीरनामा तुम्ही बघितला, त्यामध्ये खोटी आश्वासनं देऊन त्यांनी ही निवडणूक त्या निवडणुकीच्या सामोरे गेले. 2019मध्ये आपल्याला सगळ्यांना काय सांगितलं? IT park बांधून देणार, हे जो खोटं आश्वासन दिलं. IT park उभं झालं का? जोरदार मला सांगा, IT park उभं झालं का? विकास निधी आणल्याचं खोटं आश्वासन दिलं, महिलांना घर बसल्या रोजगार देणाऱ्याचं खोटं आश्वासन दिलं, क्रीडा संकुल विकसित करणार ह्याचं खोटं आश्वासन दिलं, पर्यटन स्थळ विकसित करणार ह्याचं खोटं आश्वासन दिलं. तुम्ही लोक सगळ्यांनी एक समजून घ्या, ही लोक खोटारडीज आहेत. मी मुंबईमध्ये सेशन दरम्यान जातोय, ऋतुराजजी क्षीरसागर माझे मित्र यांचं इथं आगमन झालंय, त्यांचं सगळ्यांनी स्वागत करावं.
तर मी सांगत होतो की काँग्रेसच्या ह्या खोट्या आश्वासनाला आता सर्वजण थकून गेलेले आहेत. मी मुंबईला सेशन दरम्यान जातोय, गॅलरीतनं वरती बसून सर्व आमदारांना बघत असतोय, त्यांच्याकडनं शिकण्याचा प्रयत्न करत असतोय. तर तुम्हाला सांगतो, तुम्ही हसाल, दक्षिणचे आमदार कुठं तर मागं भिंतीला टेकून बसलेले असतात, त्यांना कोण विचारत नाही, त्यांना कोण ओळखत नाही, त्यांना भाषण येत नाही, त्यांचा कुठल्याही गोष्टीचा अभ्यास नाही. अशा लोकांना आमदार करून काय करायचं आहे आपल्याला? त्यामुळं अशा खोटारड्या लोकांना मतदान करून आपलं उभत वाया नाही घालू, असं मी तुम्हाला सर्वांना आज या ठिकाणी विनंती करणार आहे.